महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या भारतीय खेत मजूर युनियन यांच्या वतीने गायरानधारकांसाठी अतिक्रमण नियमित करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करून जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या परिपत्रकाची होळी करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्या मागण्यांबाबत प्राध्यापक राम बाहेती यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
ग्रामीण भागात रोजगार नाही, उत्पन्नाचं साधन नाही, सरकारच्या शैक्षणिक धोरणामुळं शिक्षण मिळालेलं नाही, अशी माणसं ग्रामीण कष्टकरी सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. आणि किती एकर जमीनवर करतायत ते? 2 एकर, 2.5 एकर, 4 एकर, फार झालं 4 एकर पर्यंत. आणि मग हा लढा जो झालेला होता त्याच्यामुळे 1978 पर्यंतची सर्व अतिक्रमणं अगोदर नियमित झाली, नंतर परत 1990 पर्यंतची अतिक्रमणं नियमित झाली. परंतु आता सरकारने असं ठरवलेलं आहे की त्याच्यानंतरची अतिक्रमणं नियमित करायची नाहीत. जे गायरान जमिनी कसून उदरनिर्वाह करत आहेत त्याला जमिनीतून हुसकावून देण्याचं काम सरकार करू लागलेलं आहे. हायकोर्टाला काही कारण नव्हतं, मुंबई हायकोर्टाने सुमोटो याचिका दाखल करून घेतली 2 वर्षापूर्वी, त्याच्या विरोधात आम्ही लढलो. मुंबई हायकोर्टात आम्ही इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल केलेलं आहे. भारतीय खेतमजूर युनियनची संलग्न असलेली आमची महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनची आहे. आणि इतकं करून 2 वर्ष स्थगिती मिळाली. बाळासाहेब थोरातला भेटलो, पूर्वीचे महसूल मंत्री मंत्रालयात, त्याच्यानंतरचे आलेले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या लोणीला जाऊन आम्ही त्यांना घेराव घातला. मग हे सगळं झाल्यानंतर 2 वर्षापासून स्थगिती आहे. परंतु आता अचानक कलेक्टर महोदयाला आठवण झाली आणि 17 जुलैला त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. कारण की अगोदर सुरुवात कधी कुठून केली पाहिजे अतिक्रमणाची? सुरुवात केली पाहिजे ज्या शेठ सावकाराचे अतिक्रमण आहे, ज्या श्रीमंतांची अतिक्रमण आहे त्यांची काढा अगोदर. 2-2 4-4 मजली गायरानात उभ्या केलेल्या उदाहरणं आहेत. गायरानात म्हणजे चांगले श्रीमंत माणसं देखील गायरानात घुसलेली आहेत, त्यांना काढा ना तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांना न काढता आम्हाला नोटिसा देता, त्याचाच अर्थ तुम्हाला त्यांचं हितसंबंध सांभाळायचे आहे. म्हणत ती अतिक्रमण काढा आणि त्यांचा टाइम टेबल दिलेला आहे. आम्ही या परिपत्रकाचा निषेध करतो. या परिपत्रकाची आज आम्ही आता एक तासानंतर होळी करणार आहोत. ही मनमानी झाली, दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्याच्या कलेक्टरनी काढलेलं नाही आणि या कलेक्टरनी काढलेलं आहे. खरं तर गायरान जमिनीवर जर अति धनदांडग्यांची, शेठ सावकारांची अतिक्रमण असतील तर ती काढा, आमचं काही म्हणणं नाही. पण जे अर्ध्या एक गुंठ्यावर घर बांधून राहत आहेत, पत्र्याचं घर आहे, कुडाचं घर आहे, जे 2-3 एकरवर उदरनिर्वाह करतात, बाजरी काढतायत, कपाशी काढतायत, ज्वारी काढतायत, त्याच्यावर जगतायत, त्यांना तुम्ही हुसकावून लावतात.
आणि त्याच्यामुळं आम्ही याच्या विरोधात हे आंदोलन पुन्हा सुरुवात करत आहोत. भारतीय खेतमजूर युनियन आमची देशव्यापी संघटना आहे आणि त्याच्याशी संलग्न असलेली आमची महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन, आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यात हे आंदोलन करणार आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.